officer तिचं पुढं प्रशिक्षण देतात आणि त्याच्यामुळे हा योगाचा कार्यक्रम प्रमाणे या वर्षी अतिशय सुंदर आपण काही पाहतो. सगळे अधिकारी, विद्यार्थी, सगळ्यांना याचा लाभ मिळतो आणि यो योगा करणं किती महत्त्वाचं आहे. आता थोड्या वेळामध्येच आपण सगळे योगाच्या माध्यमातून relax झालो आनंदी झालो आणि त्याच्यात सगळे जे दहा नवीन नवीन काही जातं कारण ते दरवर्षी होईल. ते सगळ्यांना, आज निश्चितच पणे खूप आनंदाचा दिवस आहे आज आपण आंतरराष्ट्रीय योग दिवसाच्या निमित्त साधून एकवीस जून रोजी नवी मुंबई महानगरपालिका आहे आर्ट ऑफ लिव्हिंग आहे आणि प्रजापिता यांच्या ज्या देवी आणि त्यांचं जे काही सगळेच लोक आहेत सिडको आहे आणि आपण जर बघितलं असेल तर आज शाळेतली मुलं नागरिक आणि महानगरपालिकेचे अधिकारी लोकप्रतिनिधी विशेषतः मान्य मंत्री गणेशजी नाईक माननीय आमदार ममतादाईत म्हात्रे यांनी सर्वांनीच इथे खूप मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला आज जवळजवळ पाच हजारच्या वर आपल्याला इथे विद्यार्थी आणि सगळे नागरिक या या उत्सवामध्ये सहभागी झाले आणि निश्चितपणे आपण ज्यावेळेस म्हणतो की मनाची शांती मनाचं आरोग्य हे सर्वात महत्त्वाचं आहे कारण आज आपल्याला स्वच्छता ज्यावेळेस आपण म्हणतो तर मानसिक स्वा स्वास्थ्य हे खूप महत्त्वाचा भाग आहे योग हा जो भाग आहे ही ही जी क्रिया आहे याच्यामधून निश्चितपणे मानसिक स्वास्थ्य वाढवण्यासाठी मदत होते आज आपण आर्ट ऑफ लिव्हिंगचे जे काही आपले जे काही आज इन्स्ट्रक्टर होते त्यांच्यामार्फत सगळ्यांना योग कसा करावा हे एक पंचेचाळीस मिनटाचं आपण सांगितलं आणि मनाचे स्वास्थ्य कसं राहावं याचं प्रजापिता ब्रह्माकुमारीच्या ज्या शिलादेवी आहे यांनीसुद्धा आपल्याला सांगितलं मला खात्री आहे की नवी मुंबईतले नागरिक याचा निश्चितपणे आपण दररोजच्या दिवसा व्य नित्यक्रमामध्ये याचा सहभाग करतील आपलं मनाचं चांगलं चा आरोग्य ठेवतील शहराची जशी स्वच्छता आपण ठेवतो तशी मनाची स्वच्छता चांगली राहील आणि एक चांगलं सदृढ नागरिक होण्यासाठी निश्चितपणे मदत होईल